माळशिरस तालुक्याचे नूतन आमदार उत्तमराव जानकर यांचे मूळ गाव धानोरे येथे धानोरे गावातील सर्व ग्रामस्थांनी त्यांचं भव्य दिव्य स्वागत केले.
अतिशय आनंदाचा दिवस, एक जीवनातला सर्वोच्च दिवस. म्हणजे उद्या मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा हा क्षण आणि हा दिवस कधीही माझ्या जीवनामध्ये येणार नाही. आज माझ्या गावानं मनापासून अगदी आपण सणासुदीला गुढी उभा करावी, आपलं कोणतरी जीवाचं आपल्यासाठी रानावनामध्ये कष्ट करणारा, लढणारा आणि आपल्या गावाचं नाव रोशन करणारा असा आपुलकीचा आपला भाऊ असेल, वडील असेल, मुलगा असेल, त्याच पद्धतीनं या महिला भगिनींचा कोणाचा तरी मी मुलगा असेल, कोणाचा तरी भाऊ असेल, कोणाचा तरी मी वडील असेल, याच भावनेनं या सत्काराचं आयोजन आणि या सत्कारासाठी गेले अनेक वर्ष, म्हणजे किती निवडणुका झाल्या, कशा कशाच्या झाल्या माहित नाही, परंतु त्याच ठामपणानं कधीही गावानं म्हटलं नाही की चेअरमन अशी मतं टाकल्यामुळं गावाचं नुकसान होतंय, आमची कामं होत नाहीत, आम्हाला त्रास होतोय. किती वेळा आपटलो, किती वेळा पडलो, तरी सुद्धा माझ्या पाठीवरून या गावानं हातच फिरवला आणि लढण्यासाठी कधी माझी उमेद कमी होऊ दिली नाही. ते या मंचावरील बसलेली सर्व ज्येष्ठ मंडळी ज्याच्या डोळ्यामधून आज आनंद अश्रू येत आहेत की आपल्या गावचा आपला हा आमदार झाला, कृत कृत्य झालं, आपल्या डोळ्या देखत आपल्याला हे पाहायला मिळालं. शामराव पाटील या ठिकाणी आहेत. शामराव पाटील तर डोळ्यामध्ये प्राण आणून, उत्तम तू एकदा आमदार झाला पाहिजे, उत्तमा तू आमदार झाला पाहिजे, मला एकदा बघायचं आहे. आणि हे नुसतं कधी गाठ पडल्यावर म्हणत नव्हते, दर आठवड्याला. आताच ह्या 2-3 वर्षामध्ये त्यांचं येणं जाणं कमी झालं, चालता येत नाही. ते सांगोल्याला सुद्धा गणपतरावच्या तिकडे जायचे आणि आल्यानंतर एवढा शब्द म्हणणार, उत्तमा तू एकदा आमदार झालेला बघायचा आहे. आणि अशी ही माणसं लढली. जुनी ज्येष्ठ मंडळी तर पाठीमागं ठामपणानं उभा राहिली, पण या गावातली आजची तरुण पिढी सुद्धा त्याच ताकदीनं, त्याच तोलामोलानं. मला बाळकृष्ण दादा एकदा म्हणले, आता बास करूया, कुठवर लढायचं. आणि असे अनेक या गावामधल्या लोकांचे किस्से सांगता येतील, परंतु मित्रांनो तो क्षण तुम्हालाही पाहायचा होता, तुमच्याही आयुष्यामध्ये हा क्षण तुम्हाला बघायचा होता. याला कारण असं होतं की आपलं गाव छोटंसं जरी असलं तरी हे लढणारं गाव आहे. मला विनायक माने आमच्यातले वेळापूरचे मगाशी मला फोन आला, अहो चेअरमन म्हणले गाव आनंदून ओसांडले, सगळं गाव या ओढ्याच्या तीरावरती आलेलं आहे. म्हणजे असं मी गावच पाहिलं नाही. हीच ह्या गावाची ताकद होती, हीच माझी ताकद होती आणि म्हणूनच मी लढू शकलो, पुढे जाऊ शकलो. वेळापूर सारख्या गावाचा मी म्हणजे मी तर झालोच झालो, पण माझी बायको सुद्धा त्या ठिकाणी सरपंच झाली. हा अभिमान, हा स्वाभिमान गावाला नेहमीच. आमचे पका पाटील वारले. पका पाटील, मी 6 सदस्य माझ्या बाजूला होते, मी 2 ठिकाणी निवडून आल्यामुळं राजीनामा दिला होता आणि 7 मधले माझे 7 सदस्य राहिले, विरोधी बाजूचे 10 सदस्य होते. त्यावेळेला पका पाटलांना म्हणलं की पाटील सरपंच मीच होणार आहे.
त्यांना काय माझा कॉन्फिडन्स असा वाटला की हा माणूस काय बोलतोय, यांना 4 सदस्य कमी आहेत, आत्ताच निवडणूक झालेली आहे आणि हा कसा सरपंच होणार. त्यावेळी पका पाटलाच्या तोंडून शब्द गेले, जर तू त्या गावचा सरपंच, आरतुर बोलायचं मला, जर तू त्या गावचा सरपंच झाला तर त्या शनिवार वाड्यामधून शाहिस्ते खानाची बोटं तोडून आणल्यासारखं होईल. म्हणजे त्या काळामध्ये त्या अडचणीचा काळ किती होता. शाहिस्ते खानाची बोटं तोडून आणायची म्हणजे 5 लाख सैन्याचा वेढा त्या शनिवार वाड्याला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तो वेढा तोडून त्या ठिकाणी शाहिस्ते खानावरती हल्ला केला होता. म्हणजे अवघड मोहीम होती असं त्यांना सांगायचं होतं. पण मी माझ्या आयुष्यामध्ये कितीतरी अशा अवघड मोहिमी त्या ठिकाणी पार केल्या. वेळापूरचा सरपंच झाल्यानंतर सुद्धा असाच पूर्ण गावाला आनंद झाला होता आणि आपला माणूस लढतोय, काहीतरी चांगलं करतोय, कोणाच्या तरी उपयोगाला येतोय, कोणासाठी तरी तो धडपडतोय आणि एक ना एक दिवस हा पोचेल, हा आमदार होईल, ही भावना तुम्हा सर्वांची होती. गेले अनेक वर्ष, म्हणजे आता मला वयाची 58 वर्ष झाली, 56व्या वर्षापर्यंत मला वडिलांचं छत्र होतं. परंतु माझ्या वडिलांनी सुद्धा, आप्पांनी सुद्धा कधी मला तू प्रपंच करत नाही, तू शेतीचं काय बघत नाही, <clears throat> तू व्यवसायाचं काय बघत नाही, तो असाच उठतो की निघतो, कुणाचंही काम असो त्याच्या पाठीमागं धावतो, कोणालाही ठोकतो, जेलमध्ये जातो, काही भानगडी करतो. परंतु आप्पांनी सुद्धा माझ्या पाठीमागं सगळी सदिच्छा, सगळी शक्ती त्या ठिकाणी उभा केली. आजचा हा क्षण आप्पांना सुद्धा बघायला पाहिजे होता, परंतु आप्पा नसले तरी <clears throat> या स्टेजवरील बसलेले हे सगळे माझे वडीलच आहेत. तेच प्रेम, तीच पाठीवरती थाप, पाठीमाग हनुमान आहे. ज्या हनुमानाच्या शक्तीनं मी वाढलो, इथं बागडलो. गरिबीच्या काळामध्ये हा गोमेरा, त्या काळामध्ये इथले <clears throat> अडचणी असायच्या, गरिबी असायची, इथल्या माश्यावरतीच गाव जगायचं.
आणि अशी परिस्थिती असतानाही कोणत्याही हलाखीमध्ये कठोरपणानं गाव लढलं. मगाशी मी सांगितलं, भुजाबा असेल, लक्ष्मण तात्या कोळी असेल, मी पाठीमागं फार दंग करायचो, कोणाचीही खोड काढायचो, कोणीही असा वेडावाकडा वागला की त्याच्या अंगावर जायचो. आणि अनेक प्रसंग यायचे की मला मारण्यासाठी त्या ठिकाणी अनेक लोक टपलेले असायचे. एकदा अशीच खूप मोठी मारामारी झाली आणि त्यावेळेला 6 महिने जवळजवळ 10-10 पाट्या दगडाच्या ढिगारे घालून स्लॅबवरती रोज रात्रीचा पहारा देण्याचं काम <clears throat> ही मंडळी, नाहीतर गाव सोडावं लागत होतं, वेळापूर सोडायची परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. आणि अशा ताकदीनं, अशा शक्तीनं हे गाव पाठीमागं उभं राहिलं. मी आमदार झालो तरी मी तुमच्यातलाच आहे, कुणी मोठा नाही, परंतु ज्याही पद्धतीनं या तालुक्यामध्ये आपलं गाव आहे, आपला माणूस आहे, आपला आहे, त्यामुळं तुम्हाला हा आनंद आहे. पण गावाचा हा पण आक्रोश होता की आपली मतं गेली कुठं. तालुक्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे मारकडवाडीने केलं त्या ठिकाणी सरकारनं पोलीस फोर्स घातला, मतदान होऊ दिलं नाही. परंतु या ठिकाणी आज गावानं हात वर करून त्या ठिकाणी मतदान केलं आणि आम्ही सगळं गाव एका बाजूला असताना, आम्ही सगळे लोक सोबत असताना, आम्ही सगळ्यांनी मतदान दिलेलं असताना आमची मतं गेली कुठं, विरोधामध्ये मतं गेली कशी, हेच या निवडणूक आयोगाला, निवडणूक व्यवस्थेला ठणकावून या ठिकाणी सांगितलं. आणि त्याचं धाडस हे धानोरे गावच करू शकतं. त्या ठिकाणी जरी आपल्याला बॅलेट पेपरवरती मतदान करू दिलं नसलं तरी सुद्धा हात वर करून आपल्याला मतदान घेण्यापासून कुणी रोखू शकत नाही. आणि हा आवाज तुमचा नक्की या महाराष्ट्रातल्या राजकारणाला, बेईमानीच्या राजकारणाला त्या ठिकाणी पायबंद घालेल. देशाच्या लोकशाहीला जो कोणी साखळदंडानं बांधतोय, हुकुमशाहीकडे नेतोय, त्याला लगाम घालेल. इतकी ताकद मी कुणीच नसताना तुम्ही मला आमदार केलं आणि आजचा हात वर केलेलं हे तुमचं वाया जाणार नाही. याचा आवाज महाराष्ट्राच्या लोकशाहीसाठी, देशातल्या लोकशाहीसाठी तो निश्चितपणानं घुमेल असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं या गावाचं या ठिकाणी आपण भूमिपूजन केलं.
पहिला आमदार फंड हा या हनुमानाच्या चरणावरती आपण व्हावा ही अपेक्षा होती, ही भावना होती आणि ती आज तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आपण पूर्ण केली. आनंदाचा दिवस आहे, फार वेळ घेत नाही, पण तुम्ही ज्याही पद्धतीनं माझ्यावरती फुलाचा नाही, प्रेमाचा, अंतःकरणाचा, हृदयाचा, तुमच्या प्रत्येकाच्या कणाकणातून आलेला हा विश्वास आणि ही ताकद निश्चितपणानं आपल्या गावाच्या तर कामाला येईलच येईल, पण हा तालुका समृद्ध करण्यासाठी, या महाराष्ट्राचं कल्याण करण्यासाठी आपण वापरू आणि तुमच्या सगळ्यांच्या भल्यासाठी कधीही हक्काने या, कधीही कोणतंही काम असू द्या, कधी तुम्ही काय मागितलं नाही, म्हणजे गावानं तर कधीच काय मागितलं नाही, कधीच कशाची अपेक्षा ठेवली नाही, कधी रडलं नाही, कधी आपला आक्रोश केला नाही किंवा कधी माझ्याविषयी शंका सुद्धा उपस्थित केली नाही. तुमचं काय मागणंच नव्हतं. स्वतःच्या हिमतीवरती, कष्टावरती, आपल्या ताकदीवरती प्रपंच चालवायचा, त्याच ताटमानेनं, त्याच स्वाभिमानानं, काही मिळेल ना मिळेल अशा पद्धतीनं या गावासाठी, गावामध्ये नेतृत्व बदलत असतात, परंतु याही पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण मिळून तुम्ही जे दिलेलं प्रेम हे वाया जाणार नाही याच्या शक्तीमध्ये रूपांतर करू आणि हाच आशीर्वाद तुमचा कायम राहावा अशी हनुमान चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आमदार साहेब.